Hey hello guys, welcome to my minivlog. तर आज मला खूप भूक लागली होती. अं, म्हटलं चला फ्रीजमध्ये बघूया. फ्रीजमध्ये बघते तर काय एकच अंडं अवेलेबल होतं. तर अं, डोक्यात टूप पेटली, म्हटलं चला ट्राय करून बघूया. तर मी बनवत होते इथे egg roll. हॉटेलमध्ये एकदा खाल्लं होतं, खूप छान लागत होतं. अ, तशीच आयडिया थोडीशी डोक्यात आली, म्हटलं घरातल्या सामानाने बनवूया, बघू चांगलं झालं तर ठीक, व्हिडिओ अपलोड करूया, नाही झालं तर डिलीट करून टाकूया. या हेतूने मी व्हिडिओ काढला होता. पण egg roll एवढं मस्त झालं होतं ना, एकच नंबर. टेस्ट तर सेम तशीच लागत होती. म्हटलं चला बाबा तुम्हाला पण शेअर करूया. मस्तपैकी अंड्याची पोळी नॉर्मल करतात तशी केली होती मी. अंडं फोडून घेतलं, त्याच्यात अ, चटणी मीठ टाकलं, मिक्स करून घेतलं आणि पोळी केली. त्याच्यावरती चपाती ठेवली आणि त्याच तेलामध्ये ना चपाती भाजून पण घ्यायची, थोडीशी कडक होईपर्यंत भाजायची. अ, पोळी वगैरे त्याच्यावरती ठेवायची. मस्तपैकी अ, कांदा ठेवला त्याच्यावरती आणि रोल करून घेतला आणि मस्तपैकी ते खात होते मी. खूप मस्त लागत होतं. तुम्हाला कसं वाटतं ते नक्कीच सांगा. तर चला बाय.